खरं जर म्हटलं तर राधाकृष्ण विखे पाटील म्हणतात सोसायट्या काढायच्या, त्या थकवायच्या आणि कर्जमाफीची वाट पाहायची. अरे भडव्यांनो, तुम्हाला कोण म्हटलं कर्जमाफी करा? तुमच्याकडं कोणी मागितली कर्जमाफी? तुम्हीच थोबडं घेऊन जनतेपुढं आले, करुटी घेऊन मतं मागायला पुढं आले. त्यावेळेस तुम्हीच सांगितलं का आम्ही शेतकऱ्याचा उतारा कोरा करू. तुम्ही का सांगितलं? मग लबाड तुम्ही आहे का शेतकरी आहे? आणि त्याच्याही पुढं जाऊन जर सांगायचं असलं तर तुम्हाला डोळे नाही का? या महाराष्ट्रामध्ये किती पाऊस झाला, किती नुकसानी झाल्या, शेतकऱ्याचे सगळे पिकं वाहून गेले, सडून गेले. शेतकऱ्याच्या हातात जर काही आलंच नाही तर त्यांनी ते कर्ज भरायचं कुठून? आणि तुम्ही कर्जमाफी करणारे कोण? हां, याच्या जर पहिलं पाहिलं तर तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतात. अरे भाडव्यांनो, छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्यावेळेस जनतेवर असं संकट आलं, नैसर्गिक संकट आलं, तर स्वतः छत्रपती शिवाजी महाराजांनी शेतसारा हा माफ केला होता. किती वर्षे झाले छत्रपती शिवाजी महाराजांना? तुम्हाला लाजा वाटायला पाहिजे त्या छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घ्यायला. आणि त्यांचं नाव घेताना लबाड्या करतात. का रे भाऊ, आत्ता जर अजित पवारचं पुढं या 1800 कोटीचं का काय त्याच्या मुलाचा घोटाळा पुढं आला, मग 1800 कोटी, 2000 कोटी.
तो जो विषय, पुण्याचं जे प्रकरण आहे, मुंबईनंतर आता पुण्याला रिअल इस्टेटमध्ये जास्त डिमांड आहे. म्हणजे मुंबई तर जवळपास गच्च झालेली, जागा राहिलेली नाही. पण पुण्यामध्ये IT park आहे आणि डेव्हलपमेंटला खूप चान्स आहे. पुण्याचं जे कोरेगावसारखं जे उच्चभ्रू जे एरिया आहे, म्हणजे तिथं सगळ्यात जास्त हाय फाय लोकं राहता, भरपूर जमिनीचे रेट आहे. त्या ठिकाणी जवळपास 40 ते 43 एकरची महार वतनाची जमीन, तिची जवळपास किंमत 1800 कोटी आहे, ती फक्त 300 कोटीला घेण्यात आली. दुसरी गोष्ट, लफडं कुठं आहे, तिला 21 कोटीचा स्टॅम्प ड्युटी लागते, तिथं फक्त 500 रुपये स्टॅम्प ड्युटी घेण्यात आली.
माझा मुद्दा एकच आहे, मला तिकडं वळायचं नाही आहे. फक्त त्यांनी जे सांगितलं ना का शेतकरी कर्ज काढतो, थकवतो आणि कर्जमाफीची वाट पाहतो, त्या विषयावर मला तो मुद्दा मी उपस्थित केला का 1800 कोटी असेल, 2000 कोटी असेल, 900 कोटी असेल, हा पैसा तुम्हाला येतो कुठून, तुम्ही आणतात कुठून? अशी तुमच्याकडं कोणची एखादी काही नोट प्रेस आहे का काय? त्या मुद्द्यावर मला बोलायचं होतं. मला तिकडं वळायचं नाही, मी शेतकरी आहे, शेतकरी मुद्द्यावरच बोलणार आहे. का हे जर एवढं मोठं समजा संकट शेतकऱ्यावर आलं आहे, काही हजारांना शेतकरी आत्महत्या करता आहे, मला एकच सांगावा सरकारनी का त्यांचा मंत्री किंवा त्यांचा एखादा आमदार, खासदार, त्यांनी एखाद्याने कुठंतरी आत्महत्या केली, त्याच्यावर कर्जबाजारी झाला म्हणून असा एखादा दाखला द्यावा, नाहीतर मी सरकार.